500 रुपयाच्या बनावट नोटा तयार करणाऱ्या टोळीचा स्थानिक गुन्हे शाखेकडून पर्दाफाश करण्यात आला आहे. 500 रुपयाच्या बनावट नोटा तयार करणाऱ्या टोळीला यवतमाळच्या नवीन पुसद येथून जेरबंद करण्यात आलं. स्थानिक गुन्हे शाखेने केलेल्या या कारवाईमध्ये 1,89,624 रुपयाचा मुद्देमाल हा जप्त करण्यात आला आहे. बनावट नोटा तयार करणाऱ्या चार जणांना स्थानिक गुन्हे शाखेने ताब्यात घेतले. राजकुमार श्रावण पारधी, राहणार सावळी, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम. तुकाराम दामाजी गोहाडे, राहणार हर्षी, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ. भाऊसाहेब आनंदराव पतंगे, राहणार कोंडूर, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली. रामदास किसन भरगाडे, राहणार दोनवाडा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली आणि पंडित भालेराव, राहणार शिवनी, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली अशी आरोपींची नावे आहेत. स्थानिक गुन्हे शाखेचे पथक पुसद व उमरखेड उपविभागात आरोपीच्या शोधात गस्तीवर असताना 500 रुपयाच्या बनावट नोटा तयार करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करण्यात आला. या कारवाईमध्ये कागदाचे बंडल, वेगवेगळ्या कंपनीचे केमिकलच्या बॉटल सह बनावट नोटा तयार करण्यासाठी लागणारं साहित्य जप्त करण्यात आलं. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांच्या मार्गदर्शनात करण्यात आली.